हिंगोलीच्या कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर या ठिकाणी पंतप्रधान यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरण कार्यक्रम आणि पंतप्रधान किसान सन्मान निधी वितरण सोहळ्याच्या ऑनलाईन प्रक्षेपण निमित्त केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या उपस्थितीमध्ये हिंगोलीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
देशातील अन्न पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये वितरण केले जाते. आज हिंगोलीच्या कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर येथे पंतप्रधान यांच्या हस्ते शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा सतरावा हप्ता वितरित करण्यात आला. यावेळी या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील किसान सन्मान निधी योजनेत पात्र शेतकऱ्यांसोबत पंतप्रधान यांनी ऑनलाईन संवाद देखील साधला आहे. यावेळी केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री रक्षा खडसे या देखील उपस्थित होत्या. Abed Shaikh, M C N news, Hingoli.
च्या हस्ते सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांच्या समोर त्यांच्या उपस्थितीमध्ये आज त्यांनी अनावरण केलेलं आहे. आपल्या हिंगोली जिल्ह्याचा जर आढावा घेतला आणि महाराष्ट्रात जवळपास नव्वद लाख लाभार्थी आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार लाभार्थी इथे आहे की त्यांच्या खात्यावर या पी एम सन्मान योजनेचे पैसे गेलेले आहे. ही योजना अतिशय खूप चांगली आहे, मागच्या काळापासून सुरू आहे आणि आता त्याच्यामध्ये मागच्या वर्षी राज्य सरकारने सुद्धा याच्यामध्ये निर्णय घेऊन राज्य सरकारचे सुद्धा सहा हजार यामध्ये वाढवलेले आहे. बघा, मी हेच सांगेल तुम्हाला, जे काही निर्णय आहे पॉलिटिकली, नक्कीच आमचे नेते या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालताय. आदरणीय देवेंद्रजी असतील, या सगळ्या गोष्टींना हाताळण्यासाठी ते सक्षम आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे.